मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत शिवरात्रीची व्रतकथा. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावात तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. तर शिवरात्रीची व्रतकथा शिवाला समर्पित असते आणि ही कथा ऐकल्याने आपल्याला दीर्घ आयुष्याची प्राप्ती होते, मृत्युगंड दूर होतो, संकटांपासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि अडथळे आपले जे जीवनामध्ये येत असतील तर ते अडथळे दूर करण्यासाठी ही शिवरात्रीची व्रतकथा नक्की सर्वांनी ऐकावी. ही व्रतकथा ऐकल्याने सुद्धा आपल्या मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतात. आपल्या मुलांना दीर्घ आयुष्य, धनसंपत्ता, ऐश्वर्य, मान सन्मान, प्रतिष्ठा, अखंड सौभाग्यवती, घरात सुख, शांती, वैभव, ऐश्वर्य सर्व काही गोष्टी ही व्रतकथा ऐकल्याने मिळेल. साक्षात शिवाची कथा आहे, साक्षात शिव या कथेमध्ये आहे, स्वतः शिवाने ही कथा सांगितलेली आहे. तर सर्वांनी ही कथा ऐकावी. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. श्री गणेशाय नमो नमः. शिवरात्री व्रतकथा. श्री गणेशाय नमो नमः. श्री शंकराचे गुण फार फार अगम्य आहेत. तो उदार महादेव केवळ भक्तांचा भुकेला आहे. तो त्याची भक्ती करणाऱ्या भक्तांसाठी कुठेही प्रकट होतो. त्याविषयीची एक कथा सूत आपल्या भक्तांना सांगत होते. पूर्वी विमर्शन नावाचा राजा किरात देशात राज्य करीत होता. राजा अतिशय पराक्रमी आणि शूर होता. अतिशय बलाढ्य शत्रू त्याच्यासमोर थरथर कापत असत. कधीही रानात जाऊन मनात येईल तेवढी मनसोक्त शिकार करावी, भय आणि मंदिराक्षी यांच्या सहवासात सारी रात्र घालवावी असा त्यांचा नेहमीचा दैनंदिन कार्यक्रम असे. अतिशय सुंदर स्त्री, मग ती कोणत्याही जातीची असो, त्याला ती उपभोगण्यास हवी असे. विमर्शन राजात एक गुण मात्र होता, तो परम असा शिवभक्त होता. रोज श्री शंकराची तो षोडशोपचारे पूजा न चुकता करीत असे. त्याच्या पटराणीचे नाव राणी कुमुदंती असे होते. ती दिसण्यात अतिशय सुंदर होती, तसेच चतुर होती. पतीवर तिचे अतिशय जीवापाड असे प्रेम होते. राजाही तिला नेहमीच योग्य तो मान देत असे व तिचे म्हणणे ऐकत असे. असेच एके दिवशी रात्री आपल्या महालात राजा विमर्शन आपल्या राणीसह गप्पा मारीत बसला होता. दोघं गप्पा मारीत होते. एवढ्यात राणीने विचारले, नाथ, मी आपणास एक प्रश्न विचारू का? आपण खरं खरं उत्तर मात्र दिलं पाहिजे. विचारा ना, मी कधी तुझ्याशी खोटं बोलतो का गं? राजा म्हणाला, तुम्ही भगवान शिवाची नेहमी पूजा करता, शिवरात्र, सोमवार, प्रदोष हे उपास श्रद्धेने करतात, नित्यनेमाने भजन कीर्तन करून त्या दिवशी जागरण करतात, भक्तिभावाने शिवकथाही ऐकतात. राणीला मध्येच थांबवत राजा तिला म्हणाला, मी पहिल्यापासून शंकराचा भक्त आहे राणी, ते तुला चांगले माहीत आहेच. पण असे असून सुद्धा तुमच्या हातून रोज अनेक पातकही होतात, हत्या होतात, अधर्म होतो, हे असं कसं बरं? तेव्हा गंभीरपणे राजा विमर्शन म्हणाला, देवी, मला पूर्वजन्मांची एक आठवण आहे. मागील जन्मी पंपा नावाचा नगरात मी कुत्रा होतो. काहीतरी मिळेल या आशेने एका शिवमंदिराच्या दारात आशेने मी उभा होतो.
तो दिवस महाशिवरात्रीचा होता आणि म्हणून तेथे भक्तांकडून अतिशय भक्तीने शंकराची महापूजा चालली होती. मी बारकाईने ती सर्व पूजा पाहिली. तेवढ्यात एका सेवकाने मला पाहिले आणि त्या राजसेवकाने माझ्या पाठीत जोराने काठी मारली. मी उजवीकडे पळत जाऊन वळून मंदिराला प्रदक्षिणा घालत घालत तसाच पळालो. तसाच पळत पळत येऊन खाण्याच्या लालसेने पुन्हा मंदिरासमोर आलो आणि उभा राहिलो. पुन्हा माझ्या पाठीत काठी बसली. मी पुन्हा देवळाच्या उजवीकडे पळालो व मंदिराला प्रदक्षिणा घालून आशेने पुढे येऊन उभा राहिलो. अशा न कळत मी प्रदक्षिणा घातल्या. खाण्यास मिळण्याच्या आशा मनातून आशा जात नव्हती. शेवटी दमून धापा टाकत मंदिरासमोर बसलो. कितीही मारले तरी मी जात नाही हे पाहून एका राजसेवकाला राग आला व त्याने मला बाण मारला. बाण वर्मी लागला होता. त्यामुळे शंकराच्या पिंडीकडे बघत बघत मी तेथेच प्राण सोडला. खरे म्हणजे त्या नकळत घडलेल्या पुण्याईने मला आज राजदेह प्राप्त झाला आहे. परंतु श्वानाचे काही गुण माझ्यात शिल्लक राहिले आहेत. मला मी जे आता वागतो ते चांगले नाही हे कळते, पण तरीही आपोआप तसे वाईट वर्तन माझ्याकडून घडते. बरं ते जाऊ दे, मी मागच्या जन्मी कोण होतो ते सांगा बरं. राणीने लाडीकपणे राजाला विचारले. तू ना तू पूर्वी एक कबुतरी होतीस. राणी कुमुदंतीकडे पाहत राजा विमर्शन म्हणाला. असं? मग मला हा जन्म कसा मिळाला? तोंडात मासाचा तुकडा धरून उडत उडत तू चालली होतीस. तेवढ्यात तुझ्या मास्यांची अपेक्षा धरून एक ससाना तुझा पाठलाग करू लागला. समोरच शंकराचे एक मंदिर होते. त्या ससाण्याला चुकवण्यासाठी तू देवळाच्या भोवती उजवीकडे 3 प्रदक्षिणा घातल्यास, पण थोड्या वेळात तू पूर्णपणे थकून गेलीस. तुझी ताकद त्यापुढे फार कमी पडली आणि ससाण्याने तुझ्यावर एकदम झडप घालून तुला ठार मारले. तुझे मृत कलेवर तेथे शिवमंदिरासमोर पडले आणि त्या पुण्याईने तू या जन्मात राणी झालीस. राजाच्या बोलण्याकडे लक्ष देऊन एकाग्रतेने राणी कुमुदंती हे सर्व ऐकत होती. नंतर तिने राजाला विचारले, नाथ, या जन्मानंतर आपल्याला कोणता जन्म मिळेल ते आपण मला सांगू शकाल? आपल्याला भूत भविष्य सर्व काही ज्ञात आहे म्हणून विचारत आहे. हे सुंदरी, मी पुढील जन्मी पुन्हा मानव योनीत जन्म घेऊन सिंधू देशाचा राजा होणार आहे. तू सुद्धा मानव योनीतच जन्म घेणार आहेस आणि जया नावाची राजकन्या होणार आहेस आणि त्या जन्मात सुद्धा आपल्या दोघांचा विवाह होईल. त्या जन्मानंतर मी सौराष्ट्रात जन्म घेईन आणि तू कलिंग देशात जन्म घेऊन मलाच आपला पती म्हणून पुन्हा एकदा माळ घालशील. चौथ्या जन्मात मी गांधार देशात जन्म घेईन, तू मगध देशात जन्म घेशील आणि त्याही वेळी माझ्याशी तुझा विवाह होईल. पाचव्या जन्मात मी अवंतीचा राजा होऊन आणि तू दार्श राजाची कन्या होऊन माझी प्रिय पत्नी होशील. सहाव्या जन्मात मी अनंताधिपती होईन आणि तू ययाती राजाची अतिशय सुंदर गुणवान मुलगी म्हणून जन्म घेशील. या जन्मात सुद्धा आपला विवाह होईल. सातव्या जन्मात मी पांड्य राजा होईन आणि तू पदम राजकन्या वसुमती होशील आणि माझी सहचरणी होशील. त्या जन्मात मी अपार अशी कीर्ती संपादन करीन. मी पराक्रमाने धर्म वाढवीन, बलाढ्य अशा शत्रूचा पराभव करीन, नेहमी शिवभजनात रंगून जाईल. मला वार्धक्य प्राप्त झाल्यानंतर वानप्रस्थाश्रम स्वीकार करून पुत्राला राज्य देऊन मी तप करण्यास वनात जाईन. त्यावेळी मी शैव पथाची दीक्षा घेईन आणि ह्या जन्मातील मृत्यूनंतर मला तुझ्यासह कैलास पर्वतावर भगवान शंकराच्या पायाशी गावन असे स्थान मिळेल. राणीला राजाने सांगितलेले सर्व ऐकून फार आनंद झाला. तिने श्री शंकराला मनोभावे नमस्कार केला, मनात प्रार्थना केली. शौनक व इतर ऋषींना कसे सांगता सांगता सूत म्हणाले, तेव्हा विमर्शन राजाने सांगितल्याप्रमाणे सर्व जन्म घेऊन शेवटी राजा अप्राह्य आणि अक्षय आणि शिवपदाशी गेला. असा शिवभजनाचा फार मोठा महिमा आहे. वेदशास्त्र सुद्धा त्या महिमाचे यथार्थ वर्णन करू शकत नाही. अशा या श्रेष्ठ शिवाचे गुण ऐकून, त्याची अगाध लीला ऐकून ज्याचे हृदय भरून येत नाही, डोळ्यातून आनंदाश्रू वाहत नाही, त्यांचे जीणे खरोखर व्यर्थ आहे. असा माणूस या मृत्यूलोकी जगला काय आणि मेला काय सारखेच. लाभकारक शिवनाम कधीही न घेणारे असे दुरात्मा जगात नसलेले चांगले. असो, भगवान शिवाची यथार्थ शंकराची महती सांगणारी आणखी एक कथा ऐका. पूर्वी उज्जैनी येथे चंद्रसेन नावाचा एक राजा राज्य करीत होता. 12 ज्योतिर्लिंगांपैकी उज्जैनीला असलेल्या महाकालेश्वराची तो नित्यनेमाने अगदी मनोभावे पूजा करीत असे. नेहमी अतिशय काटेकोर न्यायाने आपले राज्य चालवत असे. त्यामुळे त्याची सारी प्रजा आनंदित होती. राजाचा एक जिवलग मित्र होता, त्याचे नाव मणिभद्र. राजाचे त्याच्यावर मागच्या भावापेक्षाही फार प्रेम होते. चतुर आणि सच्चा आणि मित्र, उदार आणि भाविक असणारा शिष्य, सुंदर आणि पतिव्रता स्त्री, भाग्यवान नम्र पुत्र, हुशार आणि उत्तम वक्तृत्व असलेला वक्ता असा सुंदर योग घडून येण्यासाठी चांगले पूर्वसंचित पुण्यही असावे लागते. अर्थात पूर्वजन्मीचे पुण्य भरपूर प्रमाणात असावे लागते. ज्याच्या पदरी खूप काही जन्माचे पुण्य आहे त्यालाच या कथा वाचण्याचे, त्यालाच या कथा ऐकण्याचे भाग्य असते. त्याच्या पदरी खूप काही जन्माचे पुण्य आहे, जो खूप भाग्यवान आहे तोच या कथा ऐकू शकतो महाकालेश्वराच्या. चंद्रसेन राजाने असे सांगितले. चंद्रसेन राजाचे पूर्वजन्माचे पुण्य तर एवढे फार मोठे होते, म्हणून तर त्याला मणिभद्रसारखा चांगला मित्र मिळाला. ज्याच्या पदरामध्ये खूप काही जन्माचे पुण्य असेल त्याला चांगला मित्र, त्याला चांगला पती, त्याला चांगली पत्नी, त्याला चांगले आईवडील, त्याला चांगले मुलं मुली, सर्व काही पूर्व पुण्यही असेल तरच त्याला चांगले सर्व काही परिवार चांगले मिळेल असे चंद्रसेन राजाने सांगितले. मणिभद्राने एक अतिशय अमूल्य मणी चंद्रसेन राजाला आणून दिला होता. म्हणजेच राजाचा जो मित्र होता त्या मित्राने मणिभद्राने एक अतिशय चांगला अमूल्य मणी चंद्रसेन राजाला आणून दिलेला होता. राजाचे काही पुण्य खूप काही जमा होते म्हणून त्याला असा चांगला मित्र मिळाला. त्या मित्राने त्याला एक मणी आणून दिला. तो मणी चंद्रासारखा अत्यंत तेजस्वी होता. अष्टधातूंचा त्याला जर स्पर्श झाला तर लगेच त्याचे 52 कंशी सोने बनत होते असा तो मणी होता. साप, वाघ, चोर चंद्रसेन राजाचे राज्य सोडून त्या मण्यांच्या सामर्थ्याने राजाच्या बाहेर पडून गेले होते. माणसाला त्या दिव्य मण्याचे जर दर्शन झाले तर त्याच्या सर्व रोगांचा आणि सर्व पापांचा नाश होतो आणि ही कथा ऐकली तरी पण त्याचा सर्व रोगांचा आणि सर्व पापांचा नाश होईल असे राजाने सांगितले. चंद्रसेन राजाजवळ जो बहुमूल्य बहुगुणी असा जो मणी होता त्यामुळे दुष्काळ, अवर्षण, शोक आणि दारिद्र्य त्याच्या राज्यात नव्हते. तो मणी स्वतःच्या गळ्यात जर घातल्यानंतर राजा त्याच्या दिव्य तेजाने जसा काही नाहत होता आणि कुठल्याही युद्धात त्याला अपयश येत नसे, त्याची जय जयकारच होत असे असा तो मणी होता.
जे त्याच्याशी वैर धरून त्याच्याशी लढायला येत होते ते चांगले मित्र बनत असे. मण्याच्या त्याच्या गळ्यामध्ये, राजाच्या गळ्यामध्ये मण्याच्या सामर्थ्याने राजाचे आयुष्य चांगले होते, आरोग्य चांगले होते, राज्य आणि ऐश्वर दिवसेंदिवस त्या मणीच्या सामर्थ्याने वाढतच चालले होते. चंद्रसेन राजा आधीपासून 64 विद्या आणि कला यांच्यात निपुण होता. 64 कला फक्त गणपतीला अवगत आहेत, तर तशा 64 कला या राजाला अवगत होत्या. चंद्रसेन राजाला फक्त 64 कला अवगत होत्या, तर 64 कला फक्त गणपतीला अवगत आहेत. तशा या राजाला 64 कला अवगत होत्या आणि याच्यामध्ये तो खूप निपुण आणि चांगला होता. तो नेहमी शिवभजनात दंग झालेला होता. तो अतिशय चतुर होता. एवढ्या मोठ्या ऐश्वर्यात राहून तो सरोवरातील कमलाप्रमाणे अलिप्त होता. वैराग्य सरोवरातील तपस्व्याप्रमाणे त्याचे जीवन निर्मळ आणि स्वच्छ होते. तो अतिशय ज्ञानी होता आणि चंद्रसेन राजाचे अपार असे वैभव पाहून पृथ्वीवरचे इतर अनेक राजे त्याचा द्वेष करीत होते, त्याचा मत्सर करीत होते, त्याचा भाग्याचा ते सर्वजण हेवा करीत होते. तेव्हा त्या सर्व राजांनी आपली एकी केली आणि आपला एक पक्ष निर्माण केला. सर्वांनी आपले सैन्य एकत्र केले आणि उज्जैन नगराला सर्वांनी मिळून एकत्रितपणे वेढा घातला. नंतर त्यांनी आपला एक दूत चंद्रसेन राजाकडे धाडला. विष्णूच्या गळ्यात असणाऱ्या कौस्तुभमण्याप्रमाणे दिसणारा आणि अत्यंत तेजस्वी चंद्राप्रमाणे प्रकाश देणारा तो मणी तू आम्हाला दे. दूताने चंद्रसेन राजाकडे येऊन त्याला हा निरोप सांगितला. राजाला मनातून फार वाईट वाटले. अमुक वस्तूचा आपल्याजवळ संग्रह करणे म्हणजे अनर्थाला आमंत्रण दिल्यासारखे होते, ते त्याला आता जाणवले. अतिरूप, अतिधन, अतिविद्या, अतिप्रीती, अतिभोग, अतिभूषण म्हणजे संकटे येण्याचे कारण असतात. राजा अशा तऱ्हेने विचार करीत होतात. तर ही सर्व काही अति जर काही बी राहिलं तर संकटे येण्याचे कारण आहेत. तर राजा अशा तऱ्हेने विचार करत होता, आता काय करावे बरं आणि काय नाही. दूताने सांगितल्याप्रमाणे जर मनी आपण शत्रूंना देऊन टाकला तर आपल्या क्षत्रिय धर्माचे पालन केले नाही असे समजून युद्धाला घाबरलो असे होईल. न मनी दिला तर युद्ध होऊन यामध्ये उगाच दोन्हीकडे सैन्य मृत्युमुखी पडतील. मग करावे तरी काय? राजाला काहीच सुचेना. शेवटी त्याने आपला सारा भार महाकालेश्वरावर सोडला. महाकालेश्वरावर घालायचे ठरवले. तो करुणेचा सागर, दीनाचा रक्षण करणारा, जगताचा उद्धार करणारा, भक्तांना अभय देणारा, पार्वती देवीचा प्राणसखा स्वामी महाकालेश्वर जे काही करतील ते करू दे असे म्हणून विधिवत पूजा करण्यासाठी पूजा साहित्य मागवले आणि राजा महाकालेश्वराच्या मंदिरात गेला. षोडशोपचारे पूजा करायला सुरुवात केली. आपल्या मनातील सर्व चिंता महाकालेश्वर सोडून चंद्रसेन राजा महाकालेश्वराच्या मंदिरामध्ये उज्जैनीला भगवान शंकराची पूजा मनोभावे करू लागला. इकडे त्याच्या प्रधानांनी आपल्या सैन्याला राजाला वेढा घातला. शत्रूंनी संपूर्ण वेढा घालून दिला. कारण शत्रूंनी यासाठी वेढा घातला की राजाच्या गळ्यामध्ये जो मणी होता तो मणी शत्रूला हवा होता, म्हणून सर्व राज्याला शत्रूंनी वेढा घातला. आणि राजाने महाकालेश्वराची पूजा याच्यासाठी केली की माझ्या गळ्यामध्ये जो दिव्य मणी आहे तो मला शत्रूला द्यायचा नाही. शत्रूला जर दिला तर संपूर्ण सैनिक मृत्युमुखी पडतील. म्हणून तू जे करशील ते सर्व मला मान्य आहे. तर मी आता माझा हा संपूर्ण राज्याचा भार मी महाकालेश्वरावर सोडतो. म्हणून राजाने सर्व षोडशोपचारे पूजा करण्यासाठी पूजाचे साहित्य आणले आणि महाकालेश्वराच्या मंदिरामध्ये भगवान शंकराची मनोभावे पूजा करायला लागले. इकडे त्याच्या प्रधानांनी आपल्या सैन्याला राज्याला वेढा घालून दिला. राजाच्या सैन्याशी युद्ध करून हुकूम दिला. हर हर महादेव अशी गर्जना करीत सैन्य बाहेर आले. दोघांच्या सैन्यामध्ये घनघोर युद्ध झाले. राजाचे बी सैनिक आणि शत्रूचे बी सैनिक, तर दोघांचे हर हर महादेव अशी त्यांनी गर्जना केली आणि दोघीकडचे शत्रू, दोघीकडचे सैन्य एकमेकांवर तुटून पडले. सैन्यात घनघोर युद्ध सुरू झाले. भयंकर धडधडणाऱ्या तोफांचा आवाज झाला. एकमेकांशी भिडणाऱ्या तलवारांचा खनखनाट आवाज येत होता. रणभूमीमध्ये सर्वत्र धावणाऱ्या घोड्यांच्या टापांचा आवाज येत होता. सर्व वातावरण भरलेले होते. राजा चंद्रसेन मात्र महाकालेश्वराच्या मंदिरात शंकराचे ध्यान करीत स्वस्थ बसला होता. महाकालेश्वरावरचा त्याच्यावर पूर्ण विश्वास होता. महाकालेश्वरावर राजाचा पूर्ण विश्वास होता. देवळाच्या दारात मंगलवाद्य वाजित होते. अनेक नागरिक राजाची पूजा बघत मंदिरासमोर उभे राहिले. तेथेच मंदिराच्या एका कोपऱ्यात गवळी वाड्यातील एक तरुण विधवा स्त्री आपल्या लहान 6 वर्षाच्या मुलाला कडेवर घेऊन पूजा बघत होती, उभी राहिली होती. तिच्या कडेवरचा छोटा मुलगा राजाकडे सारखा टक लावून पाहत होता. जरा वेळ थांबून घरी काम पडले असल्याने ती विधवा स्त्री गोप स्त्री आपल्या घरी गेली. मुलाला खेळायला सोडले आणि सोडून ती घरातली कामे भराभरा आटपू लागली. खेळणाऱ्या त्या 6 वर्षाच्या बाळाने शंकराच्या लिंगासारखा दिसणारा एक दगड शोधला. मातीचा ढीग करून त्यावर त्याने दगड शिव प्रतिमा म्हणून स्थापना केली. बिचारा तेथे एकटाच खेळत होता. लहान लहान दगड त्याने वेचून आणून जवळ ठेवले आणि राजाप्रमाणे पद्मासन घालून त्याच्यासमोर बसला. राजा कशी पूजा करीत आहे ते नीट आठवून तो पूजा करू लागला. त्याच्याजवळ पूजेसाठी लागणारे धूप, दीप, नैवेद्य, पंचामृत, दुर्वा, बेलपत्री यापैकी काहीच नव्हते. त्याच्याऐवजी त्या लहान 6 वर्षाच्या बाळाजवळ छोटे छोटे दगड होते. तर तो एक लिंगाचा एक दगड त्याने स्थापित केला त्या 6 वर्षाच्या मुलाने. तर त्या दगडावरच तो छोटे छोटे दगड वाहत होता आणि राजा कशी पूजा करत आहे हे आठवण करत होता. तर ते दगड त्याने स्थापलेल्या शिवलिंगाला वाहिले. शेजारीच गवतात उगवलेली रानटी फुलं होती, त्याने त्या शंकराला वाहिली. मंत्र, ध्यान, आसन यापैकी त्याला काहीच ठाऊक नव्हते. फक्त तो श्रद्धा आणि मनाने विश्वासाने शंकराची पूजा करीत होता. तो अगदी मनापासून ध्यान करीत होता. शेवटी डोळे झाकून त्याने सुरू केले ध्यान. हर सांब सदाशिवाय नमः, हर सांब सदाशिवाय नमः असा जप त्या 6 वर्षाच्या बाळाने त्याच्या तोंडाने हा जप त्याने सुरू केला. इकडे त्याच्या आईचा स्वयंपाक करून तयार झाला होता. ती आता त्याला जेवायला हाका मारत होती. पण हा बाळ शंकराचे स्मरण करण्यात अगदी दंग झाला होता. त्याला आईने मारलेली हाक ऐकू आली नाही. तेव्हा ती गोपस्त्री रागारागाने घराबाहेर आली. बघतो तो काय, आपला बाळ मातीच्या ढिगासमोर हात जोडून बसलाय. बाळा, तू हे काय नवीन खूळ काढले आहेस आज? चल पाहू आधी जेवायला, मला दुसरी खूप कामं आहेत, चल उठ, आईने त्या बाळाला सांगितले. पण बाळ आपल्या बसल्या जागे हलला नाही, चालला नाही. तेव्हा त्या स्त्रीला, त्या आईला खूप राग आला व तिने त्याची मांडलेली पूजा उधळून टाकली. त्याला दोन चांगले रट्टे दिले कानामध्ये, त्याचे केस धरून त्याचे डोके हलवीत चांगले मारले आणि म्हणाली, ए वेड्या, आता आधी चल पाहू घरात. बाळाने डोळे उघडून समोर पाहिले. आपल्या समोरची आपण केलेली पूजा पूर्णपणे उधळून गेली आहे हे त्याच्या लक्षात येताच त्याला फार दुःख झाले. त्यामुळे तो रडून रडून बेशुद्ध पडला. हे सारे बाळाचे ढोंग आहे असे आईला वाटले. त्यामुळे त्याच्याकडे लक्ष न देता त्याला शिव्या देत ती घरात गेली. जेवून घेतले. फाटकी गोधडी पांघरून गवताच्या बिछाण्यावर झोपडीमध्ये झोपून गेली. इकडे आपण मांडलेली पूजा उधळल्यामुळे बाळ शंकराच्या नावाचा जप करीत रडत होता. त्याच्या मनातील निष्पाप निर्मळ भक्ती पाहून शंकर अतिशय प्रसन्न झाले. त्याबरोबर ज्या गवताच्या झोपडीत तो बसला होता ती झोपडी गुप्त होऊन त्या जागेवर रत्नांची मडवलेले सुंदर शिवमंदिर बनून गेले. वर कळस बनला. हिऱ्या मानकांच्या तेजाने जगमगत होता तो कळस. मंदिराला असलेली चारी दारे सोन्याची झाली होती. त्याच्यावर अप्रतिम अशी रत्नाची कलासूर केलेली होती. मध्ये स्फटिकाची शुभ्र पार्थिव शिवलिंग, छान शुभ्र शिवलिंग झाले. चंद्रापेक्षा सुद्धा त्या शिवलिंगाचे तेज अधिक जास्त दिसत होते. बाळाने डोळे उघडून पाहिले. त्याच्यासमोर सुवर्णांच्या तबकात पूजेच्या जयंत तयारीत करून ठेवलेले होते. हा चमत्कार पाहून बाळ आनंदाने नाचू लागला. त्याने विधियुक्त शंकराची पूजा केली. फुले वाहिली, बेल वाहिला, ओम नमः शिवाय म्हणून बाळ तेथेच नृत्य करायला करू लागला आणि सुरू केले नृत्य. त्याच्या या भक्तीने शंकरांनी प्रसन्न होऊन बाळाला म्हटले, बाळा, मी तुला प्रसन्न झालो आहे. काय हवं असेल ते वर माग माझ्याकडून, तुझ्यासाठी मागून घे. शंकरांना नम्रपणे प्रणाम करून बाळ म्हणाला, माझ्या आईने तुझी पूजा उधळून टाकली, पण तिच्यावर रागू नकोस, तिला क्षमा कर. तथास्तु म्हणून शंकर म्हणाले, पण देवा जरा थांब, मी आईला तुझ्या दर्शनासाठी घेऊन येतो. असे म्हणून बाळ आपल्या झोपडीकडे पळालो. पण आता त्याचे घर त्यालाच ओळखू आले नाही. अगदी एखाद्या श्रीमंताच्या महालासारखे त्याचे घर सुंदर असे सजले होते. पण एक अतिशय सुंदर सुशोभित मंचकावर शांतपणे त्याची आई झोपली होती. बाळाने आईला उठवले. ती गोपस्त्री जागी होऊन पाहते तर काय, तिला फार आश्चर्य वाटले. आपल्या भोवती राजमहल. तिने समोरच्या आरशात नजर टाकली. तिचे मूळ रूप जाऊन ती अगदी पद्मिनीसारखी सुंदर स्त्री बनली होती. तिच्या अंगा खांद्यावर आता सुवर्णांचे रत्नांचे अनेक अलंकार झळकत होते. ती आश्चर्यचकित झाली होती. बाळाने आपल्या आईचा हात धरला व तिला बाहेर ओढत तो म्हणाला, आई, शंकराच्या दर्शनाला चल ना ग. बाळाला उचलून हृदयाशी धरत ती गोपस्त्री त्याची आई बाहेर आली. तिने शंकराचे दर्शन घेतले. ही नवल घडल्याची बातमी राजाला सांगण्यासाठी ती राजवाड्यात धावत गेली. तिची हकीकत ऐकून राजाही फार आश्चर्यचकित झाला. सगळीकडे ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. नगरातील सर्व नागरिकांची गर्दी ते 6 वर्षाच्या बाळाला पाहायला तेथे जमू लागली. ही बातमी नगराबाहेर युद्धभूमीवर लढणाऱ्या शत्रूंना सुद्धा माहिती झाली. या युद्धभूमीवर दोघीकडचे जे सैन्य लढत होते तर युद्धभूमीवर सुद्धा शत्रूंना ही बातमी कळाली. त्याबरोबर त्यांनी आपल्या हातातले सर्व शस्त्र खाली ठेवली आणि चंद्रसेन राजाला निरोप पाठवला. ज्या गोप बाळाला, 6 वर्षाच्या बाळाला कैलासनाथ शंकर प्रसन्न झालो आहे, त्या बाळाला प्रत्यक्ष पाहायची आमची इच्छा आहे. आम्ही तुमच्या राज्यात यायला तयार आहोत. आम्ही सर्व वैर सोडले आहे. आम्हाला आता तुम्ही आमचे मित्र बनवा. शत्रू बनू, आपण शत्रू होतो तर आता आपण मित्र बनू असे सांगितले आणि आम्हाला तुमच्या नगरीमध्ये येऊ द्या असे शत्रूंनी राजाला हा निरोप पाठवला. राजा चंद्रसेनाला त्याच्या विरोधी लढणाऱ्या राजाचा हा निरोप समजला. जो विरोधी लढत होता, जो शत्रू होता, पण त्या शत्रूने आता घुटणे टेकले, शस्त्र खाली ठेवले आणि 6 वर्षाच्या बाळाला शंकर प्रसन्न झाले होते तर बघण्यासाठी शत्रू राजाच्या दरबारात, राजाच्या राज्यात यायला राजाला निरोप पाठवला आणि सांगितले, स्वामी महाकालेश्वराने आपले एक फार मोठे संकट निवारण केले. राजा चंद्रसेनाला त्याच्या विरोधी जे लढत होते, लढणाऱ्या राजांचा हा निरोप समजला आणि स्वामी महाकालेश्वराने आपले फार मोठे संकट निवारण केले याची राजाला आता जाणीव झाली. कैलासनाथाला मनोभावे प्रणाम करून राजा चंद्रसेन प्रधानांबरोबर सर्व राजाचे स्वागत करायला राजधानी असलेल्या नगराच्या बाहेर वेशी बाहेर आला. सर्वांचे क्षेम कुशल विचारून त्या सर्वांचा यथायोग्य सन्मान करून मोठ्या आदराने त्यांच्यासह राजाने मंगलवाद्याचा गजराव नगरीत प्रवेश केला. चंद्रसेन राजाच्या उज्जैनी नगरीचे वैभव, तिचा दिमाग आणि व्यवस्थित पाहून असलेले सगळे राजे थक्क होऊन गेले आणि सर्वजण रत्नजडित शिव मंदिरासमोर आले आणि त्यांनी शिवाला आदर आणि मनोभावे साष्टांग नमस्कार घातला. त्या छोट्या गोप बालकालाही सर्वांनी वंदन केले. अशा तऱ्हेने शंकर प्रसन्न झाला म्हणजे गवताची झोपडी सुद्धा सुवर्णांचा महाल बनते. आपला शत्रू सुद्धा आपला मित्र बनतो. जर तुम्ही महाकालेश्वरावर या भगवान शिवावर श्रद्धा आणि विश्वासाने जर पूजा आराधना कथा केली तर आपला शत्रू सुद्धा मित्र बनतो आणि घरातील दासदासी अष्टसिद्धीसारख्या आपण न मागता आपणास हवी असेल ती गोष्ट ताबडतोब मिळते, आपल्या पुढे आणून देतात भगवान शिव. अंगणातले साधे सुधे वृक्ष सुद्धा कल्पतरू बनतात. मुका माणूस पंडित बनतो, पांगळा माणूस वाऱ्यासारखा धावू लागतो, जन्मांध माणूस रत्नाची परीक्षा डोळेसपणे करू लागतो, मूर्ख माणूस उत्तम वक्ता बनतो, गरिबाच्या घरी भाग्यलक्ष्मी चालून येते, प्रयत्न न करता चिंतामणी हातात येतो, त्रिभुवनात कीर्ती पसरते, अत्यंत शक्तिशाली राजे आपले मांगलिक बनतात. जेथे जेथे खणाल तेथे तेथे धनाच्या राशी सापडतात. कसल्याही प्रकारचा फारसा अभ्यास न करता वेदाचे सार लक्षात येते. अशा या शिवमहिमा आहे. एकदा का शंकर प्रसन्न झाला की मग कशालाच तोटा नाही, हे नक्की आहे. तेथे जमलेले सर्वजण चंद्रसेन राजाची आणि त्या छोट्याशा गोप बाळाची स्तुती करीत होते. देवळापाशी फार मोठी यात्रा भरली होती. तेवढ्यात काय झाले, रामसेवक हनुमान तेथे अचानक प्रकट झाले. तेथे असलेल्या सर्वांनी हनुमानाला आदराने प्रेमाने आपल्या हृदयाशी धरले. त्याच्या मस्तकावर आपला उजवा हात ठेवून उत्तम असा आशीर्वाद दिला आणि त्याला शिवपंचाक्षर मंत्र सांगितला. प्रत्यक्ष शंकराने जणू काही स्वतःच गोप बाळाला मंत्र सांगितला. सोमवार शिवरात्र या व्रताची संपूर्ण आणि साध्यंत म्हणजे सविस्तर अशी माहिती दिली.
मारुतीच्या कृपेने तो गोपबाळ 14 विद्यात आणि 64 कलात अतिशय पारंगत बनला. नंतर मग मारुतीने त्याचे नाव श्रीकर असे ठेवले. सर्वांनी शंकराचा, मारुतीचा आणि श्रीकराचा अतिशय आदर आणि जय जयकार केला. देवांनी आकाशामधून सर्वांच्या वर पुष्पवृष्टी केली. नंतर हनुमान श्रीकराला म्हणाले, यानंतरचे तुझा 8व्या पिढीत राजा नंद जन्मेल. त्याचा पुत्र म्हणून श्री विष्णू कृष्ण रूपाने त्याच्या पोटी अवतार घेईल. त्या अवतारात ते शिशुपाल कसं गौरव वगैरे दुष्टांचा नाश करतील. सज्जनांच्या रक्षणाकरता भगवान नेहमीच अशा तऱ्हेने अवतार घेत असतात. असे बोलून हनुमान जसा अचानक प्रकटला तसा गुप्तसुद्धा झाला. ज्याचा गुरु प्रत्यक्ष हनुमान, त्या श्रीकराचे भाग्य आता आपण काय वर्णावे. नंतर राजा चंद्रसेनाने व श्रीकराने आलेले तेथे राजाचे यथायोग्य सत्कार केले व सर्व राजे संतुष्ट होऊन वेर विसरून परत आपापल्या घरी निघून गेले. सोमवार, प्रदोष, शिवरात्री ही व्रते सर्वजण मोठ्या मनोभावाने करू लागले. शिवरात्रीला मोठा उत्सव सुरू झाला. याचकांना भरपूर प्रमाणात यथायोग्य दान मिळू लागले. घरोघर शिवलीला अमृताचे वाचन होऊ लागले आणि शेवटी ते सर्वजण शिवपदाला जाऊन पोचले. अशा तऱ्हेने विमर्शन राजा आणि चंद्रसेन राजाची कथा असलेला हा अध्याय जो कोणी नुसता ऐकेल या वाचेल त्यांना भरपूर प्रमाणात इष्ट धनसंपदा, संतती, भरपूर संपत्ती विनायास मिळेल. वाचणाऱ्यास ऐकणाऱ्यास उत्तम आरोग्य लाभेल, त्याचे आयुष्य वाढेल. शिवाच्या चरणापाशी ज्याची भक्ती आहे त्याला संकटे कधीच अजिबात त्रास देत नाही. जो कोणी ही कथा ऐकेल तरीसुद्धा त्याच्यावर संकटे कधीच येणार नाही. जो कोणी शिवनिंदा करतात त्यांना महानरकात जावे लागले. विष्णूची आणि शंकराची निंदा करणाऱ्याला मृत्यूनंतर यम फाळ ठरतो. म्हणून नेहमी प्रत्येकाने शिवाचे गुणगान करीत असावे. तसेच प्रत्येकाने सदोसदी शिवचरणावर निष्ठा ठेवावी. तर असा हा अध्याय होता. तर तो अध्याय मी तुम्हाला श्रवण करवला. मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा अध्याय आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावात तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. हर हर महादेव, हर सांब सदाशिवाय नमा, उमापती नमा, काशी विश्वनाथ भगवान की जय. श्री सौराष्ट्र सोमनाथंच, श्री शैल्ये मल्लिकार्जुन उज्जैनी महाकाल ओंकार ममलेश्वरम परल्यां वेदनाथंच डाकिनीयं भीमशंकरं सेतबंदे तु रामेश्वरं नागेश्वरं दारुकावने वाराणसी विश्वेश्वरं त्र्यंबकं गौतमी तटे हिमालये तु केदारं घृष्णेश्वर शिवालये एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्राप्त पठेत् नर सप्त जन्म कृतं पाप स्मरण विनयेशति. 12 ज्योतिर्लिंगांना कोटी कोटी नमन. तर अशा या 12 ज्योतिर्लिंगांच्या नामस्मरणाने सर्व पापांचा नाश होतो. तर आज आपण शिवरात्री असल्यामुळे 12 ज्योतिर्लिंगांचे सुद्धा नामस्मरण करून घेतले. काशी विश्वनाथ भगवान की जय. श्री बद्रीनाथ, श्री रामेश्वर, श्री जगन्नाथपुरी आणि श्री द्वारकाधीशजी हे 4 धाम आहेत. तर चारी धामांचे नाम स्मरण केल्याने सुद्धा आपल्याला अर्धे पुण्य तीर्थ चारी यात्रा केल्याचे आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती होईल. तर अशी ही नामस्मरण केल्याने सर्व पापांचा नाश होतो. वैकुंठ लोक, कैलास लोकची आपल्याला प्राप्ती होते. हर हर महादेव शंभू, हर हर महादेव शंभू, उमापती नमो नमः. 3 टाळ्या शिवासमोर वाजवाव्या, दोघे हात वर करावे, पदर पसरवावा, झोळी पसरवावी. आपल्या मनातल्या इच्छा, आपल्या मुलांच्या, पतीच्या या कोणाला काही हवं असेल ती कामना करावी आणि शिवाला नमस्कार करून आपल्या इच्छा पूर्ण व्हायला मदत कर, तूच आमचा पाठीशी पाठीराखा आहे असे सर्वांनी म्हणावे. म्हणजे भगवान शिव आपल्या पाठीशीच आहे, आपल्या हृदयात आहे, आपल्या जवळ आहे असे समजावे. ओम नमः शिवाय. जय श्री महाकाल.
मित्रांनो, शालिनी भक्ती सागरमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण